खरं तर नुकतेच बाप्पा येऊन गेले आणि आता नवरात्रीचा माहोल सुरू होणार आहे. एक पॉझिटिव्हिटी असते या दरम्यान. सो Tula Japnar या मालिकेत सुद्धा घटस्थापना झाली आहे आणि ना रेड थीम दिली आहे पूर्ण कुटुंबाला. किती सुंदर दिसतात ना, तुम्हीच बघा. अथर्व आणि मीरा माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत दोघांचं. छान दिसताय यार एकत्र.
Thank you.
Outfit मस्त. सो नवरात्री म्हणजे सगळीकडे नऊ दिवस जरा पॉझिटिव्ह माहोल आणि एनर्जी असते पूर्ण मुंबईमध्ये किंवा आपण जिथे राहतो त्या भागांमध्ये. महिमा, तू मूळची पालघरची आहेस ना, तिथे कसा माहोल असतो?
अ, आम्ही खूप धमाल करतो ॲक्च्युली. आणि अति- अ, मुंबईला कसं थोडंसं रेस्ट्रिक्शन असतं की दहा वाजेपर्यंत वगैरे. पालघरला असं काहीच रेस्ट्रिक्शन नसल्यामुळे आमच्याकडे बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत प्रॉपर नवरात्री अ, खेळली जाते आणि गरबा, दांडिया असे वेगवेगळे प्रकार असतात. आणि मी जायचे चार वर्षा अगोदर माझ्या फ्रेंडसोबत, फ्रेंड सर्कलसोबत, बट आता थोडंसं कमी झालं आहे because shooting आणि अ, मी आता इथेच राहते, सो ते थोडंसं मी मिस करते. बट आम्ही खूप मज्जा करायचो आणि तिकडे खूप धमाल असते. अ, गावाकडे एक वेगळंच वाईब असतं आणि ते जे मी म्हटलं की कोणतंच रेस्ट्रिक्शन नसतं, आवाज कमी ठेवा, जास्त ठेवा, इतकेच वाजेपर्यंत करू शकतो. सो ती एक वेगळीच मज्जा असते मला वाटतं.
आणि मला असं वाटतं की या पूर्ण याच्यामध्ये ना दोन प्रकारची माणसं असतात, जे खूप ओव्हर एंथू असतात आणि एक असतात की हां ठीक आहे. नीरज, तू कोणत्या?
दुसऱ्या प्रकारचा मी आहे. एक ओव्हर असतात ना, तो मी नाहीच. जे दुसरे असतात तो मी आहे.
पण फोर्सफुली आपले मित्र घेऊन जातात आपल्याला कुठेही, गरबा असेल, गरबा नाईट असेल. तुला फोर्सफुली मित्र घेऊन गेलेत का आणि तुझी रिॲक्शन तेव्हा कशी असायची?
मी फक्त ट्राय करायला एकदा ना, असं मी बरीच वर्ष असंच मी असं पार्टिसिपेट करत नाही, तर एकदा असं म्हटलं की जाऊन बघूयात, हां क्या ही हो सकता है. पण ती तो एक लेसन होता माझ्यासाठी की नको जाऊयात आपण.
काय घडलेलं असं एवढं?
नाही, मला ते I don't know, ते गरबा वगैरे किंवा ते मी नाही रिलेट करू शकलो किंवा मी पार्टिसिपेट नाही करू शकलो. इच्छा खूप होती, असं नाही की इच्छा नव्हती, मी प्रयत्न पण केला, पर शरीर ने साथ नहीं दिया मेरा.
आणि आता तुमच्या मालिकेत सुद्धा घटस्थापना होणार आहे. इथे घरात काही असं गरबा वगैरे काही घाट घालणार आहात का तुम्ही?
अजून तरी आम्हाला सांगितलं नाही आहे असं काही, बट असं असलं तर खूप मज्जा येईल मला वाटतं. आणि जास्ती सर्वात जास्त तर एन्जॉय वेदा करेल मला वाटतं. आणि आमच्याकडे सगळेच असे एनर्जेटिक आणि सगळ्यांना खूप हौस आहे सगळ्या गोष्टी एन्जॉय करायची. तर मला वाटतं आमच्याकडे आम्ही धमाल करू जर असं असलं तर, असायला हवं होपफुली.
पण नऊ नऊ दिवस आपण नऊ शक्तींचं पूजन करतो आणि या निमित्ताने ना एक शक्ती आपल्या घरीच असते पहिली, ती म्हणजे आई. तर आईचा सपोर्ट नसेल तर आपण इथपर्यंत पोचू शकलो नसतो. तर तिला एक ट्रिब्यूट म्हणून किंवा तिच्या तिच्यासोबतचा तो बॉन्ड काय ह्या निमित्ताने मला सांगाल, कारण का आई आपल्यासाठी पहिली आपली आई असते.
आईसोबतचं माझं कनेक्शन, आई आणि बाबा दोघांसोबतचं वेगळंच आहे. कारण मी बाबा आणि आईसोबत काहीही शेअर करू शकते आणि मला असं वाटतं की हीच सगळ्यात मोठी अ, गोष्ट आहे आत्ताच्या जनरेशन, म्हणजे आता जे चालू आहे ना त्याच्यामध्ये ओपनली आपण फॅमिलीशी बोलू नाही शकलो की प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. बट माझ्या इकडे असं अजिबात नाही आहे. बाबांनी कोणतेच रेस्ट्रिक्शन्स ठेवले नाही आहेत. आणि मी म्हणेन की आज मी इथपर्यंत पण आले ते माझ्या आईमुळेच आले. कारण माझ्या पहिल्या ऑडिशनपासनं ते आत्ताची या सिरियलचं स्टार्टिंगपर्यंत माझी आई माझ्यासोबत होती. माझ्या फर्स्ट सिरियललासुद्धा माझी पूर्ण सिरियल संपेपर्यंत माझी आई माझ्या सेटवर असायची. सो हा एक जो पाठिंबा असतो किंवा तू कर आम्ही आहोत, हे जे असतं ना, त्याच्यामुळे आपण बिनधास्त होतो आणि आपल्या आपल्यावर रेस्ट्रिक्शन्स येत नाही. आपण मागचा पुढचा विचार न करता आपण फोकस करतो कामावर. सो मी हे जे पण काही करू शकले, मला असं वाटतं माझ्या आईबाबांमुळेच करू शकले. आणि मी नेहमी माझ्या कोणत्याही कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये बघाल तर मी आईबाबांनाच हे क्रेडिट देते, माझ्या फॅमिलीला देते क्रेडिट, कारण मी इथपर्यंत येण्यामागे माझ्या पूर्ण फॅमिलीची पण तेवढीच मेहनत आहे. कारण माझे व्हिडिओज ऑडिशन्सचे ध्रुव काढायचा, कॉलेजवरून आल्यावर, स्कूलमधनं आल्यानंतर तो तासनतास बसून काढायचा, कारण तेव्हा आयडिया नव्हती काय करायचं. आणि आमच्याकडे तसं बॅकग्राऊंडमधलं कोणी नसल्यामुळे मला ह्यांची सगळ्यांची खूप गरज पडायची किंवा त्यांना काय वाटतं हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असायचं, कारण मलाही काही माहीत नव्हतं.
पहिले ऑडियन्स तुझे तेच आहेत.
पहिले ऑडियन्समध्ये तेच आहेत, सगळे म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये पहिले तेच आहेत. सो आज जे पण काय आहे ते मला वाटतं त्यांच्यामुळेच आहे आणि जे पण काही थोडं मोठं यश मिळतं आहे तर ते त्यांच्यामुळे मला असं वाटतं. आणि आईचं ह्याच्यामध्ये खूप आहे, कारण मी जेवढ्या ऑडिशन दिल्यात, मी ऑनेस्टली सांगते, जेवढ्या ऑडिशन दिल्यात माझ्यासोबत माझी आई असायची आणि मी बिंदास्त असायचे सेटवर, कुठेही बोलवा, कितीही वेळ थांबू देत, माझी आई माझ्यासोबत बसून असायची. उगाच तिचं फुल डे वेस्ट जायचा, काम सगळं सोडून ती असायची, पण ती असायची. सो मला तेव्हा वाटायचं की आई बिचारी एकटीच बसली आहे, बट तिला पण आज असं ती खूप प्राऊडली सांगते की माझी मुलगी म्हणून. सो मला असं वाटतं की वाव, म्हणजे तिच्यामुळे मी इथपर्यंत आहे.
सगळ्या कष्टांचं चीज झालं आणि मालिकेतही कट्टू तू आता आई साकारतेस, तर तोही एक वेगळा प्रवास आहे. कारण का आपण स्वतःला अजून लहानच समजत असतो आणि आईसाठी आपण लहान असतो, पण भली ती मा-, भूमिका असेल पण आई आपल्याला तेच त्या भूमिकेत बघते, आपली मुलगी नंतर पहिली भूमिका येते. तर तेव्हा, अ, आत्ता अधिकीसोबत एक कसं बॉन्ड झालं?
माझ्या बाबांना बाबांशी अधिकी खूप बोलत असते माझ्या, म्हणजे मी आईबाबांशी बोलते ना तेव्हा अधिकी मला सांगते नेहमी की मला पण बोलायचं बाबांशी. तिला आईबाबांशी, माझ्या आईबाबांशी बोलण्यात वेगळा इंटरेस्ट असतो आणि माझे आईबाबा पण तिच्याशी गप्पा मारतात. सो तिला माझ्या घरी यायचं आहे आणि माझं घर थोडंसं लांब आहे, सो मी तिला असं सहजासहजी घेऊन नाही जाऊ शकत, बट मी एकदा नक्कीच ट्राय करेन. सो बाबा नेहमी विचारत असतात की अधिकी कशी आहे. सो मला वाटतं की ते टी व्ही म्हणून, म्हणजे टी व्हीमध्ये जे बघतात बॉन्डिंग, तेच ते रिलेट करतात बोलताना, ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यू जेव्हा ते बघत असतात आणि त्यांना असं वाटतं की वा, त्यांना असं वाटत असेल की माझी महिमा किती वेंधळी किंवा अशी खूप फ्री असतो आपण घरी, खूप बिंदास असतो म्हणजे. आणि आईबाबांचा सपोर्ट आणि आईबाबा आपल्या आपल्या मागे असले ना की आपण खूप बिंदास राहतो, मागचा पुढचा विचार करत नाही. सो त्यांना जेव्हा मी या भूमिकेत दिसत असेल तर त्यांना असं वाटत असेल की खूप मॅच्युअर झाली आहे, खूप समजूतदार आहे, खूप सांभाळून घेते.
मॅच्युअर झाली, खूप मोठी झाली,
सो त्यांना ते छान वाटतं. आणि इवन मी इथे आता एकटी राहते, पहिले मी आधी कधी अशी वेगळी राहिले नव्हते. सो त्यांना मे बी छान वाटत असेल की <laughs> ही शिकली आहे बाबा एकटं एकटं राहायला आणि छान सगळं मॅनेज करायला.
सगळंच नवीन.
बट तरी पण आत्ता पण माझ्या कोणत्याही डिसिजनमध्ये माझे आईबाबा नेहमी असतात, म्हणजे त्यांचं म्हणणं असतं नेहमी, मॅटर करतं.
Neeraj, तू काय सांगशील आईबद्दल किंवा ओव्हरऑल जसं आता महिमा म्हणाली की लहानपणापासून आईचा सपोर्ट होता, तुझ्या फॅमिलीबद्दल तू काय सांगशील आणि इथपर्यंत ये- येण्यापर्यंत त्यांचा एक सपोर्ट कसा राहिला?
नाही, पण जसं महिमा म्हणाली तिच्या आईबद्दल, किंवा ते एक जागतिक आईचं आहे, म्हणजे ती जा आई कोणाचीही असो, I guess अनकंडिश अनकंडिशनल प्रेम करणारी किंवा सगळ्यात जास्त प्रेम करणारी जर एखादी भूमिका किंवा एखादी व्यक्ती असेल तर ती आई आहे. हिची आई तुझ्या आई आई इतकीच सुंदर असेल, तुझी आई ह्याच्या आई इतकीच सुंदर असेल आणि तेच ते जगातलं सगळ्यात बेस्ट नातं आहे I guess. आणि मग प्रत्येक आईची भूमिका मोर ऑर लेस सेमच असते, तिच्याकडनं येणारं प्रेम मोर ऑर लेस सेमच असतो, अनकंडिशनल असतो, टोकाचा असतो इन अ गुड वे. आणि सपोर्ट म्हणा किंवा काही म्हणा, ते ते जागतिक येते बेसिकली. ते सगळ्यात बेस्ट रिटन कॅरेक्टर आहे आपल्या जगाचं, मला असं वाटतं.
वेल सेड. आणि जसं ही म्हणाली की आता ती मॅच्युअर दिसते आपल्याला अ, एक मीरा म्हणून, पण <laughs> खऱ्या आयुष्यात तुला जास्त माहीत असेल कारण का कट झाल्यावर तुम्ही तुम्ही असता. ती आहे का मॅच्युअर रिअल लाईफमध्ये?
I think खूपच प्रोफेशनल आहे, फोकस्ड आहे ती. आणि मला असं वाटतं की माझा अप्रोच असं आहे की आपण इथे ॲक्शन आणि कटमध्ये जे होतं ना त्यासाठी येतो, बाकीच्या सगळ्या गोष्टी बाय प्रोडक्ट्स आहेत. आणि हिचाही अप्रोच मला तसा दिसतो की ॲक्शन आणि कटमध्ये जे घडतं तिकडे ninety nine point nine nine percent focus असावं. मग जर एनर्जी, वेळ वगैरे असेल तर मग तुम्ही बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ शकता.
आणि
And she is a very, मला असं मी जेवढं ऑब्झर्व केलं आहे, हिला पण सांगितलं आहे मी, I think she is a very quick learner. एवढं मी खूप स्लो लर्नर आहे, मला खूप वेळ लागतो. मला माझी स्ट्रेंथ कन्सिस्टन्सी आहे, पण हिची स्ट्रेंथ क्विकनेस खूप आहे.
आणि जसं अ, तू म्हणालीस ना की को ॲक्टर आपल्यामध्ये, म्हणजे आपण जे ॲक्ट करतो माणसं रिलेट करतात, जे लोक बघतात ते रिलेट करतात. ऑफ कॅमेरा तुमचं नातं कसं आहे तेही सांग. आणि अ, ते रिलेशन आहे ना, आम्हालाही कमेंट असतात की यार दोघांचा इंटरव्ह्यू कधी येणार, आणि फायनली तो आज आलाय नवरात्रीच्या निमित्ताने. सो नीरजबद्दल काय सांग?
आमचं बॉन्ड जेम्स सारखं आहे,
<laughs>
<laughs>
मस्त, हे असं सुरू असतं.
कार्यक्षम, कार्यक्षम, एफिशियंट.
अ, नाही, मी म्हणेन की अ, जसं तुम्ही स्क्रीनवर बघता छान बॉन्डिंग आहे आमचं. ऑफस्क्रीन पण आमचं तसंच आहे. आम्ही खूप म्हणजे खूप बोलतो असं नाही, कारण सतत सीन्स असतात, त्याचेही सीन्स असतात, माझेही सीन्स असतात, त्याच्यामधनं खूप कमी वेळ मिळतो.
आणि जर खूपच ब्रेक असेल किंवा दोन ब्रेक असतात, त्याच्यामध्ये मी माझ्या घरच्यांशी किंवा त्यांच्याशी बोलणं प्रेफर करते, कारण खूप सीन सलग लागलेले असतात, त्याच्यात इंटरव्ह्यूज असतात, त्याच्यात बऱ्याच गोष्टी असतात. मग जेव्हा आम्ही सीनच्या मध्ये आम्ही आम्हाला वेळ मिळतो तेव्हाच आम्ही बोलतो, स्क्रिप्ट रिडिंगला बोलतो, बट आमचं कनेक्शन छान आहे. मला असं वाटतं की असं काही हो.
आणि ते सीनमध्ये दिसतं.
आणि ऑब्व्हियसली आपलं बॉन्डिंग शेअर होत असतं स्क्रीनवर आणि ते लोकांना दिसत असतं. सो आम्ही खूप छान, म्हणजे आम्ही फार शेअर नाही केलं आहे फार गोष्टी, बट आमचं छान कनेक्शन आहे. म्हणजे मला आम्हाला वाटतं की आम्ही समजून घेऊ शकतो एकमेकांना. म्हणजे एखादी गोष्ट त्याला जर सा सांगायची असेल की असं आपण सीनमध्ये केलं पाहिजे किंवा असं, सो आम्हाला कळतं की काय समोरच्याला एक्सपेक्टेड आहे, राईट?
डोळ्यात प्रेम दिसते तिच्या.
आणि अधिकीने मी आल्यापासून बघते तिने एक तासभर तरी फोटोशूट केलंय. So whenever she is around एक असेल ना की खेळीमेळीचं वातावरण किंवा एक एनर्जी वेगळी असते, तुम्हालाही त्याच्यामध्ये इन करते ती, असं नाही की तुम्ही बसून फक्त बघाल.
नाही, अधिकी लहान असल्यामुळे तिची एनर्जी जी आहे, फक्त तिची नाही, सेटवर एकूणच एनर्जी चांगली असते अधिकी. हो, पण तरी अधिकी म्हणजे कामाच्या वेळेस ती असते तशी आणि बाकीच्या वेळेस मग ते वयामुळे तिची एक वेगळी एनर्जी असते, पण तशी एनर्जी तुला एकूण सेटवर मिळेल. बाकीचे सुद्धा आहेत तशी एनर्जी घेऊन येणार आहे.
आणि जे सिनियर आहेत मला असं वाटतं ते जास्त यंग आहेत आपल्या सगळ्यांपेक्षा.
सिनियर अधिकी आहे सगळ्यात जास्त.
पण प्रेक्षक माझ्यावर खुश आहेत, कारण का बरेच दिवसांपासून ते रिक्वेस्ट करत होते की नीरज आणि अ, महिमाचा इंटरव्ह्यू आम्हाला हवा आहे. सो फायनली या निमित्ताने आला आहे, सो मलाही छान वाटतंय. Thank you so much guys, तुम्ही वेळ दिलात आणि मजा येणार आहे सगळे सीन्स बघायला. सो काय अपील कराल नवरात्री स्पेशल भागासाठी ओव्हरऑल आणि काय विश कराल प्रेक्षकांना?
मज्जा करा, नवरात्री सेलिब्रेट करा. दहा वाजे, साडे सव्वा दहा, दहा वीस वाजेपर्यंत करा. साडेदहाला आमचा शो येऊन बघा झी मराठीवर.
या,
खूप मेहनत घेऊन आम्ही तुमचं एंटरटेन करायचा प्रयत्न करतोय आणि thank you for interviewing us.
Thank you.
Thank you.